दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रिक्षाच्या मडगार्डवरील लाल पट्ट्यावरून चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात रबाळे पोलिसांना यश आलंय. रस्त्यावर एकट्या चाललेल्या महिलांना लक्ष्य करत रिक्षाचा वापर करून पत्ता विचारण्याच्या बहाण्याने हे चोरटे चेन स्नॅचिंग करून पळ काढायचे. रबाळे पोलिसांनी रिक्षाच्या मडगार्डवरील लाल पट्टे आणि तब्बल ऐंशी सीसीटीव्ही कॅमेरे तपासून आरोपींच्या मुसक्या आवळल्या. किसन थलारी आणि मोहसिन खान अशी आरोपींची नावे असून त्यांनी केलेल्या सहा गुन्ह्यांची उकल पोलिसांनी केली आहे. पोलिसांनी चोरीसाठी वापरलेली रिक्षा, बाईक, चोरी केलेला मुद्देमाल जप्त केलाय. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.